आणि लक्ष्मण हाकेला काउंटर म्हणून लोक जात असतील, भले ठीक आहे, काउंटर म्हणून जायचं तर जावा,
म्हणजे तुमचा सहकारी तुमच्याच विरोधात उभा करण्याचा हा प्लॅन आहे?
असं मी म्हणणार नाही, पण दृश्य तसं दिसतंय. पण आत्ताची सध्याची जी वेळ एवढी संवेदनशील वेळ आहे, बंजारानं एसटीचा मोर्चा काढणं, धनगरानं एसटीचा मोर्चा काढणं, परत वंजारी समाजाने अजून वेगळी मागणी करणं किंवा अजून बाकीच्या लोकांनी काहीतरी वेगळं बोलणं, हे मला वाटतं खरं तर ओबीसीमध्ये आत्ता आज रोजी भांडायची वेळ नाही, तर एकत्रित येऊन हे आपलं झोपडं वाचवण्याची वेळ आहे. हे मी खूप जबाबदारीनं महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो.
दीपक बोऱ्हाडे हे जे आहेत, एक असं सांगितलं जातं की तुमचे ते जर सहकारी असले, विधानसभेला तुम्ही त्यांना सभा दिली नव्हती, तेव्हापासून त्यांचं तुमचं काहीतरी बिनसलं आणि नंतर मग तुम्ही एकत्र जे होता दूर झालात असं काहीतरी सांगितलं जातं. तुम्ही संवाद कधीपासून तुमचा बंद झाला?
नाही नाही, संवाद बंद नाही, आमचा संवाद सुरूच आहे. तेही एक सामान्य कुटुंबातल्या चळवळीतले कार्यकर्ते आणि मीही एक, आणि निवडणुकीच्या आखाड्यामध्ये त्या आठवड्याभरामध्ये ज्या गोष्टी घडतात त्यावेळी त्यांचाही अनुभव खूप मोठा स्ट्रॉंग आहे आणि माझाही अनुभव खूप मोठा स्ट्रॉंग आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनल. विराट इशारा मोर्चा काल जालन्यामध्ये पार पडला. तमाम धनगर समाजातील धनगर बांधव हे लाखोंच्या संख्येने काल जालन्यामध्ये उपस्थित होते आणि या सगळ्या लाखोंच्या जनसमुदायाला संबोधित करत होते दीपक बोऱ्हाडे. दीपक बोऱ्हाडे चळवळीचे कार्यकर्ते आहे. मागील कित्येक वर्षांपासनं ते धनगर समाजाच्या ST आरक्षणाची लढाई हे नेटाने लढवत आहेत आणि ही लढाई लढत असताना त्यांनी निश्चितच एक मोठी मजल काल पार पाडली आहे. लाखोंचा जनसमुदाय ते जालन्यामध्ये घेऊन येण्यासाठी यशस्वी ठरल्यात. इकडे ओबीसींच्या आरक्षणाचे बचावात्मक आंदोलक लक्ष्मण हाके यांचा मात्र दृष्टिकोन काहीसा वेगळा आहे. एका धनगर समाजातील नेत्याला काउंटर करण्यासाठी दुसरा मोहरा किंवा आपला सहकारी आपल्या समोर उभा केल्याची भावना त्यांनी यावेळेस story.comशी बोलताना व्यक्त केली. दीपक बोऱ्हाडे विधानसभेच्या वेळेस दीपक बोऱ्हाडे यांना सभा आणि त्या सभेसाठी भाषण करण्याची जी काही एक विनंती दीपक बोऱ्हाडेंनी केली होती ती नाकारल्यानंतर ते नाराज होते आणि आता त्यांनी हे मोठं आंदोलन उभं केलंय का असा सवाल विचारण्यात आला. त्यावरती देखील लक्ष्मण हाके यांनी उत्तर दिलं. हे सगळं तर घडलंय, पण या दरम्यान या ठिकाणी काही धनगर बांधव होते, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, बघूयात ते काय म्हणतात.
काय भावना आहेत तुमच्या?
सर, आमचा समाज आहे ना, घटनेमध्ये आमची तरतूद आहे. आमचा समाज एकदम विखुरलेला आहे. आज बी तुम्ही आमचं जीवन मान्य करा सर. आमचा समाज म्हणजे डोंगर दऱ्यामध्ये राहणारा समाज आहे. त्यांनी कधी असं एखादा टुरिस्ट प्लेसला जावं का नाही? त्यांनी असं त्यांचं जगणं मान्य करा सर. म्हणजे इतका पाऊस येतो, अनंत अडचणी येतात. त्यांचं तुम्ही असं लग्न विवाह बघा, त्यांचं म्हणजे जगण्याची शैली बघा. त्यांनी कधी गॅस पेटावू नाही का? त्यांनी त्यांच्या घरावर कधी तिरंगा फेटू नाही, फडकू नाही का? पंतप्रधानांचं म्हणणं आहे का हर घर तिरंगा, त्यांनी त्या झोपडीवर तिरंगा फडकावा का? ते ह्या आमचं जगणं मान्य करा सर तुम्ही. हेच आम्हाला एसटीमध्ये आरक्षण द्या. आमचा भटका समाज आहे तो शरद पवारने आम्हाला NT मध्ये देऊन टाकलं, आमच्यावर अन्याय केला सर. आम्हाला एसटीचं आरक्षण द्या सर. असं आमचं अस्तित्वात आहे त्याची फक्त अंमलबजावणी करा, एवढीच मागणी आहे.
आता जे एनटीचं जे आरक्षण आहे त्याच्यामधून फायदा होत नाही का?
हा. सर, NT मधून आम्हाला 3.5% आरक्षण दिलेलं आहे. जो जो फायदा पाहिजे सर, जो शेड्यूल ट्राईबला फायदा आहे तो NT ला फायदा नाही ना सर. आज आता तुम्ही सांगा सर, आता एवढा मोठा OBC समाजामध्ये मराठा समाज इन्क्लूड झाला, मग आमचं NTचा जिल्हा परिषद सदस्य होईल का? नाही होऊ शकत ना सर. मग तो आमच्यावर अन्याय होतोय. आम्हाला जे आमचं हक्काचं आरक्षण आहे शेड्यूल ट्राईब ते आम्हाला पाहिजे सर.
ऑलरेडी दुसऱ्या राज्यामध्ये आमचं
आणि गुजरात राज्यामध्ये, आंध्र प्रदेश राज्यामध्ये, ह्या राज्यामध्ये आमचे बांधव, आमचे पाहुणे त्या ST मध्ये आहे ना सर, ऑलरेडी आहेच. आमच्यावर अन्याय का करताय महाराष्ट्र सरकार?
तिकडच्या बाहेरच्या राज्यामध्ये धनगर समाज हा अल्पसंख्याक आहे, महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, जरी असला ना सर, आरक्षण हे जातीवर दिलेलं गेलेलं आहे सर. आमचा समाज इतका बी नाही सर, 2-3 कोटी लोकसंख्या आहे. तुम्ही.